नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निलेश उगवेकर, तालुका कृषी अधिकारी देवळी, जिल्हा वर्धा. मी आज आपल्याला पारंपरिक पिकांपेक्षा, पीक पद्धतीपेक्षा फळबाग लागवड का फायदेशीर ठरते आणि आपण याच्यामध्ये का लागवड करावी त्याबद्दल सांगणार आहे. मुख्यतः विदर्भातील शेती जी आहे ती कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा या पिकांवरती आधारलेली आहे आणि यातून मिळणारे जे उत्पादन आहे हे तुलनेने कमी असतं. म्हणून याच ठिकाणी जर समजा आपण आपल्या शेतीपैकी 5 एकर जर ज्याची शेती आहे त्याच्यातली 1 एकर किंवा 2 एकर शेती फळबागेखाली आणली तर कशा पद्धतीने आपला फायदा होणार आहे ते पण सांगणार आहे. याच्यासाठी शासनाची MREGS नावाची योजनासुद्धा आहे. या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्याला ही फळबाग लागवड सुद्धा लावता येते. याच्यामध्ये 5 बाय 5 मीटर अंतरावरती म्हणजे 16.5 बाय 16.5 फूट अंतरावरती आपल्याला लागवड करायची आहे आणि ही लागवड आपल्याला करताना एकरी 160 झाडं किंवा हेक्टरी 400 झाडं लावायची आहेत. ही झाडं आपण 3 ते 4 वर्ष व्यवस्थित संगोपन केल्यानंतर चौथ्या ते पाचव्या वर्षापासून या झाडांचं उत्पादन सुरू होतं. आणि विद्यापीठाच्या गेल्या 30-35 वर्षाच्या संशोधनानंतर असं लक्षात आलं आहे की हे चौथ्या पाचव्या वर्षानंतर एक झाड आपल्याला सर्वसाधारणपणे 200 ते 300 फळं देतं. याचं जर समजा आपण किलोमधलं उत्पादन जर समजा गृहीत धरलं तर 40 ते 60 किलो उत्पन्न प्रति झाड आपल्याला मिळतं. म्हणजेच एका एकरला 160 झाडांपासून आपल्याला एका झाडापासून 2000 ते 3000 रुपये म्हणजेच किमान 3,20,000 रुपये प्रति एकर पासून 4,80,000 रुपये प्रति एकर पर्यंत उत्पादन मिळू शकतं. याच ठिकाणी जर समजा आपण सोयाबीन, कापूस वगैरे लावला तर त्याचं उत्पादन हे फार कमी असतं. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या गावच्या कृषी सहाय्यकांकडे लागणारी कागदपत्र द्यायची आहेत. या योजनेसाठी अतिशय कमी कागदपत्र लागतात. सातबारा उतारा, 8 उतारा, जॉब कार्ड जे आहे ते ग्रामपंचायत विभागाकडून आपण घ्यावं, ते जॉब कार्ड आपण द्यावं, आधार कार्ड, बँक खात्याची झेरॉक्स आणि ग्रामपंचायतीचा ठराव एवढीच कागदपत्र आपल्याला जर समजा दिली तर ही योजना आम्ही आपल्याला देतो. आणि या योजनेमधून आपण जर समजा लागवड केली तर पहिली 3 वर्ष आम्ही हे सांगितले तर एका हेक्टरी 2,64,000 किंवा एकरमध्ये सांगायचं झालं तर जवळपास 1,10,000 रुपये प्रति एकर एवढं अनुदानसुद्धा आपल्याला देतो. आणि चौथ्या पाचव्या वर्षापासून हे झाडच आपल्याला सांभाळणार आहेत आणि आपली पेन्शनसुद्धा सुरू होईल आणि एकरी साधारणपणे 3 लाखापासून ते 4.5-5 लाखापर्यंत याचं उत्पादन मिळतं. म्हणून माझं आवाहन आहे आपल्याला सर्वांना की आपण या MREGS अंतर्गत फळबाग लागवड आपण करून घ्यावी. धन्यवाद.